दतवाड येथे पोलीस आऊट पोस्ट गरजेचं. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत जास्त क्राईम रेट असणारं गाव दतवाड, तालुका शिरोळ हे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील बाजारपेठ असून या ठिकाणी परिसरातील नागरिक खरेदीसाठी तर काही जण जुगार खेळण्यासाठी येत असतात. हे गाव अवैध व्यवसायाचे माहेरघर असल्यामुळे या ठिकाणी पोलीस आऊट पोस्ट असणं गरजेचं आहे.
कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत 27 गावे असून या गावामध्ये सर्वाधिक क्राईम रेट असणारे गाव म्हणजे दत्तवाड हे होय. दत्तवाड हे पूर्वी राजकीय पटलावर तालुक्यातील प्रमुख गाव होतं. मात्र कालांतराने येथील नामांकित व प्रमुख व्यक्ती राजकारणात पाठीमागे पडत गेली. राजकारण करायचे असेल तर अर्थकारण गरजेचं आहे. त्यामुळे समाजकार्य करणारे सामाजिक कार्यकर्त्याऐवजी 2 नंबर करणारी कार्यकर्ते या गावचे कर्ते धर्ते झाले. गाव सुधारण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. मात्र अशा समाज सुधारकांचा व्यवसाय 2 नंबरचा असल्यामुळे गावामध्ये या 2 नंबर व्यवसायामध्ये स्पर्धा निर्माण झाली. यातच दंगली मारामाऱ्या झाल्या. गावचे नाव राजकीय पटलावरून मागे पडत 2 नंबरचे गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या ठिकाणी तीन पाणी जुगाराचे अड्डे, कसिनो, बेकायदेशीर हातभट्टी, दारू विक्री, गांजा विक्री असे अनेक अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गावात व परिसरात आहेत. या ठिकाणी तीन पाणी जुगार अड्ड्यावर व कसिनोवर खेळ खेळण्यासाठी दत्तवाड परिसरासह सीमा भागातील कर्नाटकातून अनेक खेळाडू या ठिकाणी येत असतात. या कर्नाटकातून हद्दपार झालेले गुन्हेगारी रेकॉर्डवरील असलेले गुन्हेगार या ठिकाणी वास्तव्यास आहेत. येथील गुन्हेगारी व अवैध व्यवसाय समूळ नष्ट करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांनी भेट देऊन पोलीस आउटपोस्टसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.